अकोली विधानसभा मतदारसंघात मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी सुरू असून त्यामुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे आज देशमुखवाडी येथे जाणाऱ्या रस्त्यावर बांध खचला असून येण्या जाण्याची गैरसोय निर्माण झाली आहे त्याची पाहणी करून संबंधित अधिकाऱ्यांना योग्य त्या सूचना आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी केल्या आहेत तसेच मतदारसंघातील जनतेला अति पावसामुळे गावाचा संपर्क तुटल्याने घराच्या भिंती ढासळल्याने शेतीचा बांध फुटल्याने या प्रकारच्या समस्या उद्भवल्यास तात्काळ माझ्याशी किंवा तहसीलदार यांच्याशी संपर्क करा असे आवाहन केले आहे संपर्क नव्याण्णव बावीस चौऱ्याऐंशी पासष्ट ब्याण्णव तहसीलदार संपर्क झिरो चोवीस चोवीस बावीस बारा अठ्ठावीस अकोले तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यामध्ये अतिवृष्टी होती आहे आणि त्यामुळं बऱ्याच ठिकाणी जनजीवन विस्कळीत झालेलं आहे मग तो पंढरद्याऱ्याचा वरचा परिसर असेल इकडं हरचंद्रगडचा परिसर असेल तिकडं मुळाखोऱ्याचा सातेवाडीचा परिसर असेल किंवा इकडं किरडा पात तो एक दऱ्याचा परिसर असेल तर या परिसरामध्ये अतिवृष्टी होती आहे आज राजूंच्याही जो भाग आहे देशमुखवाडी या भागातले काही बांध खचले गेलेत बऱ्याच ठिकाणी अशी सगळी परिस्थिती आहे आणि त्यामुळं तिथं घराला जाणारे जे रस्ते म्हणजे बांधावरून रस्ते जाते तर तिथं लोकांना पोचता येत नाही लोकांना अडचण झालं आहे प्रशासनाला तशा सूचना दिल्या तहसीलदारांना सांगितलेलं आहे कृषी अधिकाऱ्यांना सांगितलं आहे व्हिडीओला पण सांगितलं आहे जी ती परिस्थिती गावागावात तयार झाली तिच्यावरती लक्ष ठेवून राहा काही लोकांचा जर संपर्क तुटला तर तातडीनं त्यांच्यासाठी काय करता येईल बघा आणि नंतरच्या काळात तर तिथं उपाययोजना आपण करणार आहे पण मायबाप जनतेला माझी विनंती आहे स्वतःच्या सुरक्षेची काळजी घ्या एखाद्या ठिकाणी जर दरड कोसळण्यासारखी परिस्थिती असेल तर तिथं मात्र तुम्ही कुठंतरी स्थलांतरित करून घेतलं पाहिजे किंवा आम्हाला फोन करा तुमची आम्ही व्यवस्था ठेवू त्याचबरोबर या पावसाळ्याच्या काळात धान्याची तुमची गैर सोय होणार नाही याची पण आमच्याकडनं काळजी घेतली जाईल आणि सगळ्यात महत्त्वाचं की जर कुठं बांध फुटले कुठं शेतीचं नुकसान झालं आहे तर मला किंवा तहसीलदारांना संपर्क करा माझा नंबर आहे नव्याण्णव बावीस चौऱ्याऐंशी पासष्ट ब्याण्णव आणि दुसरा एक्क्याण्णव बहात्तर अकरा दहा अकरा या नंबरला तुम्ही संपर्क करू शकाल तहसीलदारांशी संपर्क करू शकाल किंवा तिथं तुमचा ग्रामपंचायतचे ग्रामसेवक असेल तिथं तलाठी असेल तलाठ्यांशी संपर्क करा किंवा बाकी तुम्हाला जवळची आमची सर्कल आहे सर्कल लोकांशी संपर्क केला तरी चालेल आणि तातडीनं तुम्हाला काय मदत देता येईल हे देऊ आता या सगळ्या आता पूर्णतः पाणी बांधावरून चालू आहे आणि या लोकांचा जो रस्ता आहे मला माहिती आहे की आमच्या इथून काही ग्रामपंचायत सदस्या होत्या त्या काळामध्ये आपून आम्ही केला त्यामुळं कमीत कमी येण्याचं कर झालं होतं फक्त आत परत पुढचा भाग तुटला आहे याच्यावरही आम्ही नक्की लवकरात लवकर निधी देऊ आणि इथून जाताना येताना स्वतःची काळजी घ्या लहान मुलांना शाळेत सोडताना कुणीतरी सोबत जा हे मी फक्त या ठिकाणासाठी नाही सांगत तर पूर्ण तालुक्यासाठी सांगत ही माझी जी काही विनंती आहे ती महाराष्ट्रात जिथे तिथं पोहोचेल तर तिथल्या भागामध्ये जर अशी काही परिस्थिती यापेक्षा बदल परिस्थिती जाण्याची स्वतःची काळजी घ्या गव्हर्नमेंट तुमच्याबरोबर आहे सरकार तुमच्याबरोबर आहे एका अकोले तालुक्याचा लोकप्रतिनिधी तुमचा मुलगा तुमचा भाऊ म्हणून तुमच्याबरोबर आहे धन्यवाद